फडणवीस बोलता आहे काल राणे असं म्हणाले कि माझा इतिहास माहीत नाही का ठाकरेंना होय होय तुमचा इतिहास आम्हाला चांगला माहिती आहे तुमचा इतिहास पोल्ट्री फार्म पासून माहिती आहे तुमचा इतिहास आम्हाला तिथपासून माहिती आहे एकोणीसशे नव्वद ला जी कणकवली कधी काळी आपासाहेब पटवर्धन यांच्या समाजवादी विचारांनी भारावलेली होती त्या कणकवलीला गुन्हेगाराचा आखाडा करणं हे तुम्ही केलंच राणे साहेब राणे साहेब तुमचा इतिहास मला इतका पक्का माहिती आहे की एकोणीसशे नव्वद नायकांची जी हत्या झाली त्या स्त्रीधर नाईकांच्या हत्येचे तुम्ही मुख्य आरोपी होता खटला चालवला तुमचा इतिहास इतका मोठा आहे की दोन हजार दोन ला सत्यजित भिसेची जी, जी कणकवलीत हत्या झाली त्याचाही आरोप तुमच्यावर होता यावर देवेंद्र फडणवीस सभागृहाच्या पटलावर बोललेत आणि न्यायालयातही खटला चाललाय दोन हजार ला राणेजी तुमचे स्वतःचे सख्खे चुलत भाऊ अंकुश राणे यांचा मृतदेह हा सिंधुदुर्गाला अत्यंत विकृत अवस्थेत मिळाला होता हा तुमचा इतिहास आहे तुमचा इतिहास हा आहे की मुलुंडचा एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्या याने अविग्न पार्क मधला जो सगळा घोटाळा आहे तो घोटाळा काढून तुमच्या मागे इडी लावली नारायण राणे तुमचा इतिहास आम्हाला इतका माहिती आहे की ज्या राहुल गांधीजींची तुम्ही आता जात करता है। त्याज चे ते जी यांचा आई सोनिया गांधी यांच्या पायावर हुजरे आणि मुजरे करायला तुम्ही सातत्याने दिल्लीच्या वाऱ्या करत होता हा तुमचा इतिहास मला माहीत आहे तुमचा इतिहास हा आहे की तुम्हाला जेवणाच्या ताटावरून अटक करावी लागली का कारण तुम्ही महाराष्ट्रातल्या सत्यजित भिसे असेल श्रीधर नाईक असेल अंकुश राणे असतील अशा अनेकांना भरल्या ताटावरून आहे तुमचा इतिहास इतका मोठा नारायण राणे की तुम्हाला भुंकल्याशिवाय कुठेही किंमत नाही नारायण राणे आणि नितेश राणे आणि निलेश राणे तुम्हाला फक्त आणि फक्त शाउटिंग ब्रिगेड मध्ये ओरडण्यासाठीच देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे